नमस्कार, मी सौ वैजयंती गहूकर आपल्यासमोर आपली एक स्वरचित कविता सादर करते. नाव आहे कविता माझा ध्यास. शब्द शब्द रचताना वेड लागले शब्दांचे, शब्द शब्द रचताना वेड लागले शब्दांचे, त्याची गुंफली माळ वेड लागले कवितेचे, त्याची गुंफली माळ वेड लागले कवितेचे. भाव मनाचे शब्दात दाटले, मनात होते ते शब्दात रचले. भाव मनाचे शब्दात दाटले, मनात होते ते शब्दात रचले. शब्द वाटे प्रिय मला, शब्द शब्द शब्दात माळले. शब्द वाटे प्रिय मला, शब्द शब्द शब्दात माळले. ध्यास लागला कवितेचा, भंडार त्यात शब्दांचा. ध्यास लागला कवितेचा, भंडार त्यात शब्दांचा. भावना झाल्या शून्य, आधार मला कवितेचा. भावना म झाल्या शून्य, आधार मला कवितेचा. त्याच्या माझ्या प्रेमाला कवितेत मांडले, त्याच्या माझ्या प्रेमाला कवितेत मांडले, पण कळले नाही त्याला भाव माझ्या कवितेतले, पण कळले नाही त्याला भाव माझ्या कवितेतले. नमस्कार.